नमस्कार शेतकरी बंधू, नमस्कार. आज आहो आपण Om Agro Equipment Waluj, Waluj येथे, छत्रपती संभाजीनगर. आज आपण दाखवतोय सराची सात एच पी मॉडेल, सात एच पी पेट्रोल. याला सबसिडी अनुदान पात्र आहे. हा मशीन नंबर आहे समोर. याच्यासोबत तुम्हाला तीन फुटाचं रोटर, वखर, दोन फुटा पाच सोबत वखर, रेझर, लोखंडी चाक असं टोटल साहित्य मिळत आहे. ची किंमत एम आर पी पन्नास हजार आहे, पण आता हे ऑफर चालू आहे पंचेचाळीस हजारात. लोखंडी चाक, रेझर, वखर, तीन फुटी रोटावेटर मशीनसोबत, पेट्रोल, साडेसात एच पी, सराची ब्रँडेड. घेण्यासाठी संपर्क करावा Om Agro Equipment Waluj.